रवि काले अलीम शेख, रवि काले और अलीम शेख, रवि काले अलीम शेख।
सन्माननीय तालुक्याचे आमदार सन्माननीय भुमरे साहेबांचं अवघ्या काही क्षणामध्ये इथं आगमन होत आहे.
वरुण बाबा वो जो 3-3 हजार रुपये
थोडं ग्राउंड क्लिअर करून घ्या, ग्राउंड.
ठीक है, शका भाई के पास बहुत माल है यार, आज बहुत बड़ा है शका भाई के पास, ठीक है ना, खत्म हो गया, चलो कोई बात नहीं. मिनिस्टर साहब के लिए चलो कोई बात नहीं. दत्ता भाऊ नेमाने शेतकरी संघटनेचे जिल्ह्याचे नेते दत्ता भाऊ नेमाने, हार्दिक स्वागत.
चला, तालुक्याचे आमदार छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान पाटील भुमरे यांचं आगमन झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री, एक लाडके पैठण तालुक्याचे आमदार आणि ढोरकींविषयी असलेलं त्यांचं प्रेम दरवर्षी इथं हजेरी लावल्याशिवाय राहत नाही असं पैठण तालुक्याला लाभलेलं व्यक्तिमत्व सन्माननीय संदीपान पाटील भुमरे यांचं कमिटीच्या वतीनं सरका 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 बाजूला सरका बाजूला सरका बाजूला सरका, इथं इथं साहेबांना जागा द्या. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री सन्माननीय संदीपानजी पाटील भुमरे साहेब यांचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. तर भुमरे साहेबांचं कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. ढोरकीन विषय असलेली त्यांची या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. आणि जिल्हा दूध संघाचे व्हाईस चेअरमन ढोरकीन गावचे जावई दिलीप पाटील निरफळ यांचं पण या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत.
चला सर्वांनी खाली बसायचंय, खाली बसून घ्या.
साहेबाला आमंत्रित केलं. साहेब असं कधी घडलं नाही, त्यांचं असं प्रेम कोणताही पालकमंत्री ठेवत नाही.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, जोर से बजाओ. वाह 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 वाह, क्या बात है. मैदानामध्ये चालू असलेल्या शेवटच्या कुस्तीकडे आपण जात आहोत आणि
लोटू नका.
आज या ठिकाणी
तांबे साहेबांचं बी या ठिकाणी आगमन.
आपल्याला
आपल्या
जोर से बजाओ.
चला हलकी पथक, हलकी पथक 5.
बंद पडला.
चला चला बाजूला व्हा, बाजूला व्हा,
वा वा, गुड गुड.
खाली बसून द्या. गडबड करू नका, गडबड करू नका. ऐका ऐका गणी भाई, क्या होगा गणी भाई? ए शांत राहा. ए दिले, ए दिले, गप, गप. शांत बैस म्हणलं ना, शांत बैस, शांतता राखा.
हे पहा तुम्ही सर्व सर्व सर्वांनी शांतता राखायची आहे. आपल्याला पालकमंत्री कधी भेटले नाहीत, पण आज गेल्या 2 वर्षापासून आपला संपर्क आपल्या ढोरकींसाठी साहेबांनी वेळ दिलेली आहे आणि आपण आपलं भाग्य समजतो की पालकमंत्री आपल्याला फुल टाइम देतात. मित्रांनो, असा क्षण परत येत नाही आणि भुमरे साहेबांचं विशेष करून ढोरकींवर खूप प्रेम आहे आणि पालकमंत्री आपल्यात येतो म्हणजे मला वाटतं खूप अत्यंत.